लहुजी सेवा दलाची मंगरूळपीर येथील शासकीय विश्रामगृहात बैठक तथा नियुक्त्या संपन्न. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली. मंगरुळपीर येथील शासकीय विश्रामगृहात लहुजी सेवा दलाची महत्त्वाची बैठक 18 सप्टेंबर रोजी पार पडली. या बैठकीचे अध्यक्षस्थानी माणिक रणबावळे, प्रमुख अतिथी म्हणून कायदे सल्लागार देवानंद तायडे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रशांत देवानंद तायडे यांची उपस्थिती लाभली होती. बैठकीत संघटनेच्या विविध जबाबदाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. मारोतराव रामजी घोडे, माजी सरपंच कुपटा यांची लहुजी सेवा दलाचे जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर अनिल प्रकाश भारसाकडे यांची मानोरा तालुका अध्यक्ष, यश गजानन गायकवाड यांची कुपटा सर्कल अध्यक्ष, विठ्ठलराव गावकाडे यांची कार्याध्यक्ष, मयूर गायकवाड सदस्य, अतुल गायकवाड सदस्य अशी मनोरा तालुक्याची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तसेच रामेश्वर देवीदास जोंधळे यांची कारंजा तालुका अध्यक्ष तर संतोष खंडारे यांची कारंजा शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच विनोद लक्ष्मण तायडे यांची कारंजा तालुका संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच लहुजी सेवा दलाचे मंगरुळपीर युवा तालुका अध्यक्षपदी शिवा अडात्तर, विठ्ठल खडसे यांची युवा शहर अध्यक्षपदी सर्वानुमते फेर निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत सविस्तर आणि सकारात्मक चर्चा झाली. बैठकीदरम्यान उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी संघटनेच्या पुढील कार्ययोजनांवर विचारमंथन केलं. स्थानिक स्तरावर संघटन मजबूत करण्याबरोबरच सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात लहुजी सेवा दलाची प्रभावी उपस्थिती निर्माण करण्यावर भर देण्यात यावा, याकरिता गाव तिथे संघटन ही मोहीम राबविण्याचे योजले. यावेळी नव्याने जाहीर करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत टाळ्यांच्या गजरात करण्यात आलं. नव्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडून संघटनेच्या कामकाजाला नवी दिशाचं आश्वासन दिलं. लहुजी सेवा दलाने यापूर्वी अनेक सामाजिक प्रश्नांवर आवाज उठवला असून स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्येही संघटनेचा ठसा उमटवण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहण्याचं आवाहन केलंय. बैठकीला शिवदास खंडाळे, लहुजी सेवा दल मार्गदर्शक देवाजी गायकवाड, जिल्हा संघटक विकास दाभाडे, युवा प्रदेश अध्यक्ष सतीश इंगळे, युवा प्रदेश उपाध्यक्ष कृष्णा आमटे, युवा प्रदेश सचिव बबलू इंगळे, युवा तालुका निरीक्षक साहिल इंगळे, महादेव जामकर असे जिल्हा आणि तालुक्यातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. या बैठकीचं सूत्रसंचालन सतीश इंगळे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विकास दाभाडे यांनी केलं. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम जिल्हा विशेष प्रतिनिधी दिलीप अवगन पाटील, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.